तर ह्याला घेतलाय मी भद्राला आणि बाबऱ्याला घेतलाय भैयानं. भैया शेटची किती गंमत जरा म्हटलं ह्याला पण घ्यायचा हो, ह्याला घ्यायचा, ह्याला घ्यायचा लगेच, कारण की भैयाचा बऱ्यापैकी जीव ह्याच्या व्हायलंय भद्रा शेटवर. बस सलगरी कशी असते. अरे टाप खाल्ला भैया, ये लवकर, गिळल आता. ह्या शेटला काय मी घेत नाही, काल वाचलो मी. चलो.
बरोबर विचारतो.
टाप काय बसत नाही आला राय बघत. चलो अ शेठ, चला परत खायचंच आहे, अजून खाद्य ठेवायचं आहे असं. आता काय झाला विषय, जिथं आपण पहिली पवनी टाकलेली तिथं टाकायची नाही, कारण की तिथं काय लागलं, तिथला मुरुम लागला घसरायला खाली, मग परत तो रस्ता आणि सरकायचा खाली. म्हणून आता ठरलं बाहेर शेटचं रान आहे तिकडे, त्या रानातनं पलीकडे जायला ते वाड्यात, म्हणजे आहे तिथंच पवनी, मग तिथनं न्यायचं आहे पवायला. चल ओहो ओहो, हा, झालं चालू. हॅलो चिक्या, सलगरी आमच्याकडे, सलगरी सलगरी सुट्टी देणार नाही. आ चिक्या गावची लय बेकार मस्ती करतोय काय बेकार भैया. सलगरी भद्रा पडलंय 2-3 वेळा रस्त्यावर. हाड आयला पवनीला लागा कुठं कुठं फिरायला लागतंय. चिक्या साईडला ये. हा खवाळा की. चिकिया मागणं भ्या वाटतं दिल दान का. इकडं बघा तीन नंदी आहेत. हो हो हो. चिक्याला माहीत असले का बघ की. चल त्याला लवकर बाई टोचा लागणार असं वाटतंय मला.
झाली पाहिजे भरला बाई रायबा.
धरणार की आता फरक पडला की आता हळूहळू लागला पडायला.
चले.
<laughs>
नाही करायचं
टाप याला टाप घातले.
म्हणून भ्या वाटत नाही. त्याचं कधी बसल सांगतोय ते बसल.
बाबा वाचलोय काल त्याला पोटात पलीकडे होतं शिंग. चलो चिकू शेठ. ते बघा दोन दोन नंदी. रायबा शेटला घेतला नाही मुद्दाम. चला चला चला. हा याला भैया शेटचा आज नंदी बघायला होणार आपल्याला.
बाहेर असणार.
बाहेर असतो ना का? हा
असेल
तेजा, तेजाने कोण दुसरं नाव काय ठेवलंय?
हे बिना.
VIP नाना.
अरे
ये ए गप. हा
हे गावात असतं की
ते गावात असते तीच आहे बहुतेक.
नाही नाही, दुसरं दिसलं.
ते पाहुणे द्यायला निघालो.
नाही तो न राहील.
चुक्या चुक्याला का कुठं निघाला? भैया पुढे आहेत ना का कुत्रीला?
नाही, एकच ना. ए कोण हप्ता
चला भैया शेटचं नंदी तेजा. तेजान बाबऱ्या दोन वेळा गाडी पळाली, दोन वेळा बाबऱ्यानं तेजा पळालाच नाही, बाबऱ्याच पळाला नाही.
ते इकडं असतं.
कुठं
तिकडं.
VIP नाना आहेत की लागा बाबातली तिघे जोरात नाव ठेवलं लागा VIP नाना.
हां.
बाबाला गेला का ते पण पल्सर आणले का नाही?
तिकडं.
पितोय काय अजून?
हा,
कुठे जायचं आहे? थांबा की वासरू दाखवे. ही भैया शेटचं वासरू, ह्याचं नाव आहे VIP नाना. आईच्या गावात. चला त्याच्या कुठं आता येवी. ह्याला काय झालंय भैया? या इधर या, इधर या नाव ठेवा पाहिजे होतं तुझं. हे गप 40 आहे बरं का. हो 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 अरे हो घे. रायबाची आठवण करून देतो लहानपणी. रायबा असा करायचा. हा दाम काढ की बघ कस किती पोहतोय बघ्या. खावा. डाबाला बांधे का? आलो काय वाड्याजवळ?
तुझा येऊ मग त्याने. तुझं रान कुठलं भैया? ही नका.
बांधू काय?
बांध की.
त्याला जरा धरताय.
कुणाला? बाजा राय बाबरे आयला बाबऱ्याला ताप आहे, काय करतो?
त्याला आधी घालून आहे हो.
कुणाला ताप लाय रे.
त्याला मग कोणाला घालू?
बरं असं काय आता कोणाला पण घातली तरी.
मग त्याला म्हणताय की.
असू दे मग, यालाच घाल पहिल्यांदा, ह्यालाच घाल.
कोणाला?
त्याला याला.
ए बापरे.
फिटनेस चांगला आहे हा. ये मला भाई वाटतं फिटनेस चांगला आहे.
भरला पाहिजे होता आता ह्याला पडतंय इथं.
हा तसा भरेल की आता हळूहळू. आता चालू आहे खाद्य. वैरण आणली पाहिजे, टाकली पाहिजे पगड.
चला.
चले बाबा ये. पाहिलं इथं आलो मी हो का, हे रान आपलं आणि इथं पाहुणे टाकले मायल्या शिकणं. ये अरे परत खा की. आणि आम्ही भैया शेटच्या रानात चालतोय. ये ये.
बंद केलं का व्हिडिओ?
कोणाला माहिती राव तिथं लका उलट लय भारी आहे लका ही वाट. स्टेप बाय स्टेप आहे खाली उतरायला, हे बघू शकताय. जाऊ दे.
हा. मग टाकतो अंगावर बाबा.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
चार म्हणते द्या, पण म्हटलं इकडं तिकडं करून 3700 3800 म्हणते द्या.
हा हा
जास्तीत जास्त.
म्हणते रे काय?
हा म्हणते ते.
बरं बरं चालते चालते दादा, एक 5 मिनिटात फोन करू का? पाहुणे टाकायचं चालू आहे नका.
नाही नाही, असं नाही की तुमच्या सांगा कसं काय कसं तुम्हाला पण परवडलं पाहिजे हा.
हा हा ते चालतं.
विनाकारण आहे म्हणून मग.
हो हो चालते चालते, पाहुणे टाकतो, फोन करतो तुम्हाला.
हा. हो हो ठीक आहे.
हां चिके भिलो कसलो आईच्या गावात.
खाली लय येत.
तू पडतोयस? बोला का का मी पाहुणार बाबा आज उकाडतील मला.
या हे धारा आहे हो.
चिक्या जा की लागात. चिक्या यायच्या ह्याच्यात आहे बरं का मार्गात. ढकलू काय मी बाया चिक्याला ढकलू काय?
तिथं पण बघा.
होय गेला का? लय कोण आहे.
कसं पोचतंय.
दमत नाही लागा कसं काय रे? हा
जमत नाही.
जा जा चिक्यात जा, येता बाजाराला घेऊन जा आपल्या. बास बास बाया लय पावते म्हणून मनालाच बाहेर यायला लागले.
हा हार.
चक्क्या इकडे भद्रा थांब जरा दादा, इधर इधर आव.
कसला घ्या कसला. पाय भरून येते देव.
चला बा झालं बाळ.
घाण काढली का नाही सगळी? योगा इथनं वाट आहे उतरायचं खरी.
अरे अरे भैया शेट मस्तपैकी चोळाय साहेबासने आता चोळून घेतला आता आणि डबल एकदा पवनीला. बघू शकता केस किती निघाली तिची. भद्रा शेट, अ भद्रा शेट बाई चोळतोस का जरा? नाही ना चोळाय. बरे तानकडं ना पाण्यानं जरा तोंड ती धुया.
असं नाही.
याला टाकणार आहे पाण्यातच मी.
गप गप, हो हो हो.
ए आपण तिला रा बादरा चिक्या गे बस जरा, त्याला टाकणार आहे पाण्यात चिक्याला. घेऊया.
हा हार.
चला भद्रा शेट ऐक, जाऊ दे आ तिकडं
लागेल बिगेल तसलं काय.
तिकडं बाळा ऐ पिल्या
तो कसला घेते?
इकडं वाटताय. चल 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 चल. हो गेलो कसलो म्हणलं बापरे कुठे गेला आता लय का कमी आले. तर आता मी इथं बांधला ह्याला आपला भद्राला. तोवर बाई बाबऱ्याला घेऊन गेलाय पुढं. गेलास पण रे. हे बघा चिक्का आला डायरेक्ट. दमवलं काय? बाहेर पोहतोय. बा झाले बाई. दोन टाकणार आहेस नव्ह का?
हो.
कसला आवाज येतोय? ठीक आहे साईडला.
हो हो हो.
नाही जमलेला हो पण म्हणा एवढा.
हा.
गप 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 गप. वाट केली. हो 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 हो.
बस झाली का टाकणार आणि
हो, आला आता.
आता 3 दिवस.
मैदान.
ए गप्पे.
हो की हो की हो की हो की हो की हो हो हो.
जरा शांत होऊ द्या आता. दुसरी लय टाकू नकोस.
नाही नाही का.
इथं टाकलेलं माले आपण त्या झाडापाशी. हो का ह्या
हो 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 की. हो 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 की, शांत हो की.
टाकू कर याला.
हो हो हो
हे गंमत करतो चिकेची आता.
हो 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 की हो की हो की हो की.
बाबरे आत गेला की टाकतो याला आत.
त्याला सांगा
हा
पवनी लय झाली.
<laughs>
गप किती क्या गप उभा राहिला एकदम होती येऊन.
जाऊ दे चला. या शेटला टाकणार आहे आता मी. आता कोण आले काय?
तिथनं पण वाचायचं आता.
हाय काय
गेली पाहिजे हो.
करे की वाट एक दिवस येऊन आता. बास शाबास. एवढून तर लांगाव माझ्या. मी आलो इथं पळून. बाबरे लय आहे दिसतोय तसा ना, लय घाण आहे बाबरे.
ते आलं ना तुला सांगतो मग.
ए बाबरे.
हार की.
कुठं बांधायचं ह्याला आता?
तिथं बांधू.
चला तर मी निघालो पवायला आणि चिक्या शेट असा बांधलाय आणि आपल्याला बघायचं चिक्या आत येतोय का. हे बरं भैया.
लाव.
चिक्या ये चिक्या बाहेर सोड त्याला.
ये ना.
उचल टाक उचल. मोबाईल तसा चालू ठेवू.
चा-
काल परत
चावील.
वाटतं का?
जाऊ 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 जाऊ.
ये ना ये.
ये ना. कंडा घेऊन गेला तोंडात.
हाय दे. तिथं बुडतोस काय भैया? तिथं बुडतोस काय? हा उभा आहे ना का? त्याला का चराय सोडलं कसला चरलं दोघं पण. चलो शेट. मग तुला बाबरेला अजिबात बी वाटत नाही.
तरी पण सावध असतो.
बाबा डेंजर आहे बाबरे. काल काल सावध होतो तरी अंगावर आला माझ्या. मला वाटलं गप बाई. मकन कोणाचा? मकन शिशू आहे तुझा आहे कोणाचा?
ती हिंदी भाषा खायला आपल्या.
हा VIP ना बघा. येतोच काय सासर सासर धावून येत. नावा नाव काय व्हायला आले माहिती आहे का? त्या भादराव परत बाबरेव असं म्हणजे लई जीव बसायला लागला. रायबा शेटवर आहेच म्हणा, सगळ्यावर जीव आहे खरं. ती शेटवर जरा आता जास्त लक्ष लागायला लागले. हा बारकं पवलं का चांगलं दमत नाही. आणि बाहेरची चॉईस, बाहेर शेटची चॉईस आहे. ॲडव्हान्स द्यायला लावला पापान.
नाही नाही, पाणीच नाही, तसंच आहे, तेच आहे.
अगे यार जोरात चावलाय. हो बघ, हे पिवळं पडलं आहे का? ओके मी म्हटलं काटा बिटा आहे. हो हो लय बेकार. आता आग होणार मला 100%.
बारका यार.
आगे आहे त्याला का गाजर चावले टंक मारा लागले.
भैया शेठ, काय काय केलं पाहिजे त्याला? कशाचा शिवरीचा लावला तर?
काय माहित नाही.
काय शपथ, आता सोडाय पण येणार झाले खांजाळायला. चला नाही बाया शेटन मी आणि दोघं काम बैल बैलांचा व्यायाम, काम बैल बैलांचा व्यायाम. हो, तर आता आम्ही सगळी आत घेतली ती, कारण की आबाळ आले गच्च एकदम, पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून आत घेतली सगळी. या साहेबांनी गच्चमध्ये वैरण टाकल्या आणि इकडे पण वैरण टाकून ठेवल्या सगळ्यासनी. इथं स्वच्छता वगैरे झाली, धुवून वगैरे सगळं. ही शेट एक नंबर पवलं. या शेटनं जर आज खाद्य खाल्लं नसतं तर डॉक्टर्सने बोलवणार होतो, खरं शेटनं आज सगळी पाठी चाटून पुसून खाल्ली, त्यामुळे काही विषय नाही. आणि ब्रह्मा शेठ, हे रायबा शेठ, त्याला एकदा ऊन पाणी शिक्या बाजाराला, म्हणजे फंगल वगैरे उठले ते पण झाले त्याचा. चला हळद बी होय काय आईला मीच ठेवलं का? हा इथं आहे. तर इधर रखे तर मग हळद किधर गया लाले पिलीस का बाई? होय ताईला का बाई अशी हेलो. होय गयांना का वैरण चाटून पुसून खाल्ल्या. लालीला पाठी टाकले ना, त्याला एक ठेव चांगल्याला. चांगल्या नाही नाव
खात नाही.
अरे का ते
त्यातलं तसं ठेवतोय मी, ठेवतोय पाठीला.
लाले.
धरा की धरा.